याच्यामध्ये आहेत पंधरा बेरीज. हे Acaisona वैशिष्ट्य काय? या Acaisona पहिलं वैशिष्ट्य आहे हे Acaisona पंधरा बेरीने बनलं गेलंय. दुसरं वैशिष्ट्य असं आहे की या Acaisona जर ओरॅक व्हॅल्यू चेक केल्या तर ह्या ओरॅक व्हॅल्यू दोनशे आठ ORAC value per M L आहेत. मग दोनशे आठ ORAC value per M L कोणी चेक केल्या? तुमच्या शेजारी जो लॅबवाला असतो त्यांनी नाही, त्यांनी ह्या चेक केल्या. एक युएसए बेस अमेरिकाचा आहे, तिथंच फक्त ओरॅक व्हॅल्यू चेक होतात पूर्ण जगामध्ये. तिथनं आपल्याला सर्टिफिकेट मिळालंय ओरॅक व्हॅल्यूचं, जिथे दोनशे आठ ओरॅक व्हॅल्यू आहेत. मग हे ओरॅक व्हॅल्यू म्हणजे काय? तर ओरॅक व्हॅल्यू म्हणजे ऑक्सिजन रॅडिकल ऑब्झर्वेशन कॅपॅसिटी. म्हणजे आपल्या बॉडीमध्ये जे सेल्स असतात त्या सेल्समध्ये जे आपण सांगतो की याच्यामध्ये अणु की असतात, इलेक्ट्रॉन्स असतात, बरोबर ना, या सगळ्या गोष्टी आणि ते सेल पेशीवरती काम करतं. तसं या सेल्समध्ये हायर लेवलच्या ओरॅक व्हॅल्यू जर असेल तर खूप चांगलं. तर एका व्यक्तीला पर डे आपल्या जीवनामध्ये रोज सकाळपासून तर संध्याकाळी झोपेपर्यंत त्याची बॉडी कमीत कमी तीन ते पाच हजार ओरॅक व्हॅल्यू मागते. किती ओरॅक व्हॅल्यू मागते? तीन ते पाच हजार ओरॅक व्हॅल्यू लागतात. जर या तुम्ही जर घेतल्या तर तुम्हाला बॉडीमध्ये तुम्हाला रोज तुमची बॉडी एकदम ठणठणीत राहील, तुम्हाला आजार जास्त होणार नाही, तुम्ही परफेक्ट राहणार. पण आपल्या जर बघितल्या ओरॅक व्हॅल्यू जास्त कुठनं मिळतात? तर टोमॅटोमधनं मिळतात, काकडीमधनं मिळतात, म्हणजे हिरव्या पालेभाज्या, बरोबर ना, अशा हिरव्या पालेभाज्यामधनं जास्त मिळतात. पण स्वतःला प्रश्न विचारा, आपण दिवसभरात किती भाजी खातो? बरं, जे हिरवे पालेभाजी खातो ह्या पण योग्य आहेत का? त्या फवारणीवाल्या आहेत, बरोबर ना. त्यात शिजवताना आमच्या मॅडम सगळं शिजवलेलं पाणी फेकून देतात, ज्याच्यात जे होतं ते सोडून देतात, बरोबर ना, ते गडबड होती सगळी. टेस्टसाठी आपण परत चुकीच्या पद्धतीने करतो. मग त्यामुळं जे ओरॅक्स पाहिजे ते आपल्या बॉडीला मिळत नाही आणि आपल्या बॉडीचा रोज लॉस होतोय. हळूहळू आपल्या बॉडीचं जीवनमान कमी होत चाललंय. जे दोनशे वर्ष होतं ते एकशे ऐंशी दीडशे वर्षावर आलं, मग एकशे वीस वर्षावर आलं, मग ते शंभर वर्षावर आलं, मग ऐंशी वर आलं, आता साठ वर आलं असं म्हणतात. पण उद्या पण गॅरंटी नाही, उद्या पण फुगा फुटतो काय? हॅलो, गॅरंटी आहे का? नाही. त्यामुळं याच्यामध्ये मित्रांनो सगळ्यात खासियत काय, याच्यात दोनशे आठ ओरॅक व्हॅल्यू आहे. दोनशे आठ ओरॅक व्हॅल्यू जर म्हटलं तर पर एम एल म्हणजे पंचवीस एम एल जर Acaisona घेतलं तर किती ओरॅक व्हॅल्यू मिळतील आपल्याला? किती मिळतील? पंचवीस एम एल गुणिले दोनशे आठ जर केलं तर तब्बल पाच हजार पेक्षा जास्त ओरॅक व्हॅल्यू तुम्हाला मिळतात, बरोबर का? मग जो सकाळी उठल्या उठल्या मॉर्निंगला अनिशा फोर्टी याचा पंचवीस एम एलचा एक पॅक मारल, त्याला दिवसभर काही काळा पाहायची गरज नाही. इतकं सुंदर प्रोडक्ट बनवलं गेलं. याची अजून एक खासियत, तुम्ही डेमो करता का Acaisona? तर एक ग्लास भरून जर तुम्ही पाणी घेतलं आणि त्याच्यात बेटाडीन आणि तांदूळ टाकला, आता डेमो करायला वेळ नाही कारण सरला बोलायचंय, तर याला घरी करून प्रॅक्टिस करा. अं, फक्त आणि फक्त अडीच एम एल Acaisona तुमचं पूर्ण ग्लास पांढरा पांढरा होऊन जातो. फक्त किती एम एल?
झाकणाने मोजून टाकायचं अडीच एम एल. किती एम एल फक्त? मग साडेसातशे एम एल ची बॉटल आहे, भागिले जर अडीच एम एल केलं तर एक बॉटल तुम्हाला तीनशे डेमो होणार एका बॉटलमध्ये. किती किती? मग जर एखाद्याने हे बॉटल जर फोडली आणि एक महिनाभर याच्यावर जर तीनशे डेमो केले तर मला वाटतं तीनशे डेमोवर तो शंभर तर बॉटल कशा विकल. हॅलो, बरोबर का? सगळ्याला माहिती आहे आकाश सोना डेमो कसा करायचा? किती लोकांमध्ये वरती हात करा.